आपण आज आपला कर्जतचा जो मुक्काम आहे तो कर्जतचा मुक्काम पूर्ण करून आपण आपली आता जी दिंडी आहे तर ती रावगावच्या दिशेने जस्ट आता प्रस्थान करत आहे. आज थोडंसं जरा निवांत वातावरण आहे, कारण की आपली जी संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आहे तर ती आता आपल्यासोबत काही काळ नसणार आहे. तर त्यामुळं आपली जी दिंडी आहे तर ही संत गतीने चालू आहे. त्यामुळे सगळं निवांत आपल्या सर्व वारकऱ्यांनी निवांत पद्धतीने वारलं. इतक्यात आमच्या विनेकरी बाबांचा फेटा त्या ठिकाणी आम्ही बांधून दिला आणि आता दिंडी आपल्या पुढच्या प्रवासाला त्या ठिकाणी निघत आहे. इथं जवळच आपलं कर्जतमध्येच आपल्या जेवणाचा त्या ठिकाणी एका ठिकाणी जेवणाची जी पंगत आहे तर त्या ठिकाणी आपण आता जस्ट जात आहोत. जय हरी. जय हरी माऊली. आपल्या कर्जत या शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कर्जत वासियांनी आपल्या पालखीची, संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीची व्यवस्था अतिशय सुंदर अशा पद्धतीने केली. काल अतिशय रात्री भव्य दिव्य स्वागत असं आपल्या महाराजांच्या पालखीचं केलं. त्यासोबतच दुसऱ्या दिवशी सकाळी आता चहा आणि नाश्त्याची अशी अतिशय उत्तम सोय अशी आपल्या या कर्जतवासियांनी केली. त्यासाठी त्यांचे खरंच मनापासून धन्यवाद. जय हरी. जय हरी माऊली. आज आपण सकाळी कर्जतमधून निघालो, परंतु आजचा जो प्रवास आहे आपला हा प्रवास आपला काही पालखीसोबत नाही आहे. तर आपण पालखी तिकडं कर्जतवरून कारेगाव मार्गे जाते आणि आपण जे आहोत तर ते आपला जो रावगावचा मुक्काम आहे आपण त्या दिशेने प्रस्थान केलं आहे. गाव्या रस्त्यामध्ये आपल्याकडं आंबे जळगाव, शेगुड असे काही गावं रस्त्यामध्ये आपल्याला लागलेले आहे. तर त्यापैकी जे शेगुड गाव आहे इथं प्रसिद्ध सर्व आपल्या महाराष्ट्राचं जे दैवत आहे खंडोबाराया यांचं फार चांगलं देवस्थान त्या ठिकाणी रस्त्यामध्ये आहे. आपण आता तिथं पोहोचलेलो आणि इथं जस्ट आता खंडोबाचं दर्शन घेऊन आपण पुढच्या मार्गाला मार्गक्रमण त्या ठिकाणी करणार आहोत. खंडोबाचं मंदिरही फार सुंदर आहे. अतिशय पुरातन काळातलं मंदिर आपण त्या ठिकाणी इथं बांध बांधलेलं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये आपण श्री खंडेरावाचं दर्शन आता घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवतोच की मंदिरही कशा पद्धतीने, मंदिराचं बांधकाम कशा पद्धतीने केलेलं आहे. जय हरी. जय हरी माऊली. मंदिर बघू शकतो आपण, अतिशय सुंदर आणि पुरातन काळातलं दगडी बांधकामामध्ये पूर्ण मंदिर हे उभारलेलं आहे आणि अतिशय भव्य दिव्य असं आपल्या या खंडोबाचं मंदिर त्या ठिकाणी उभारलेलं आहे. आता मंदिराला जवळजवळ चारही बाजूने प्रवेश प्रवेशद्वार आहे, परंतु आता ते प्रवेशद्वार बंद केलेले आहेत. बहुतेक आता मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे ते समोरच्या दिशेने आहे आणि आपण आता त्या प- मंदिराच्या प्रवेशद्वाराकडेच जात आहोत. मंदिराचं बांधकामही अतिशय सुंदर पद्धतीने केलेलं आहे. वाह, मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे अतिशय भव्य दिव्य असं प्रवेश प्रवेशद्वार आपल्याला या ठिकाणी बघायला तो. आणि दादासाहेब नेटके म्हणून आहेत, तर त्यांच्याकडनं हे प्रवेशद्वार श्री खंडेरायाला अर्पण करण्यात आलेले. ताल कर्जत तालुका आणि शेगुड गाव आहे या ठिकाणी हे खंडेरावाचं मंदिर आहे आणि मंदिरही खरंच अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मंदिरातून प्रवेशद्वार करताच समोर खंडोबा रायाचं सगळ्यात मोठा असा कळस त्या ठिकाणी दिसतो. अतिशय गार हवा मंदिरामध्ये आल्यानंतर एक दोन्ही साईडने मोठ्या दीपमाळी, मंदिराचा अतिशय भव्य दिव्य परिसर असा परिसर या मंदिराला लाभलेला आहे. आणि आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करते झालो आहोत. मंदिराचं पहिलं जे आहे तर इथं विठ्ठल रखुमाईचं मंदिर इथं आहे. आपण बघतोय विठुरायाचं इथं दीपमाळ आहे. समोर नंदी आणि खंडोबाच्या पावल्या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. बोल खंडेराव महाराज की जय. आणि मंदिराचं हे प्रवेशद्वार त्या ठिकाणी आहे. मंदिरात सुंदर अशी सजावट मंदिराची त्या ठिकाणी केलेली आहे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. माऊली या खंडेरावाच्या मंदिरामध्ये म्हाळसा आणि बानू दोन्ही खंडेरावाच्या खंडेरायाच्या शेजारीच आपल्याला फार अतिशय सुंदर अशा मूर्तीची स्थापना या मंदिरामध्ये करण्यात आलेली आहे. आणि अतिशय सुरेख असं मंदिर, अतिशय सुरेख अशा मूर्ती त्या ठिकाणी श्री खंडेराय आणि श्री म्हाळसा आणि बाणा यांच्या फार अशा भव्य दिव्य दीपमाळ त्या ठिकाणी आहेत. तसेच मंदिराचं आवारही फार मोठं त्या ठिकाणी आहे. समोरच आपल्या श्री गणरायाची फार सुंदर अशी मूर्ती आपण बघायला.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. मंदिर अतिशय सुंदर मंदिर त्या ठिकाणी आपल्या खंडेरायाचं या ठिकाणी महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे तर या मंदिराचं अतिशय सुंदर असं बांधकाम त्या ठिकाणी केलेलं आहे. अतिशय भव्य दिव्य असं प्रवेशद्वार मंदिराला त्या ठिकाणी लाभलेलं आहे आणि मंदिर हे फार पुरातन मंदिर त्या ठिकाणी आहे आणि तेवढंच भव्य दिव्य मंदिर या शेगुड गावामध्ये आहे आणि फार सुंदर असं मंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे. बोला येळकोट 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 येळकोट.
रात्री नऊ वाजले. अरे म्हटलं लाजा ठेवा, म्हटलं चला मी ट्रॅक्टर घेतो, माझ्या घरचे ट्रॅक्टर द्यायला काय सांगायला लाजत नाही मी.
महाराज हे चालायला कोणीच नाही, पण पालखी असल्यावर चालताना मात्र जो जोश आणि जो उत्साह असतो अंगामध्ये, असं वाटतं की स्वतः देव आपल्याला घेऊन चाललेत. आणि आज आज अतिशय याच्या विरुद्ध मरगळ आली अंगाला पूर्ण, चालण्याची अजिबात इच्छा नाही आहे, पण तरी पण पाय ओढत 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 चाललोय. रामकृष्ण हरी.
माऊली, आज खरंच चालायचा मात्र फार कंटाळा आलाय, कारण की समोर पालखी नाही आणि मागही कोणीच नाही.
किलोमीटर चालतंय.
हा, तर जवळजवळ आजचा हा तीस किलोमीटरचा टप्पा अतिशय त्रासदायक टप्पा आहे. <laughs>
आम्ही दोघंच चालतोय.
आणि आम्ही दोघंच चालतोय, पुढं दोन तीन डोके, माग कोणीच नाही.
मागच्या दोघे.
आमचे दोन डोके, आम्ही दोन डोके चाललोय रस्त्याने. जय हरी माऊली. आपण नुकतंच आता आपला जो मुक्काम आहे रावगाव या ठिकाणी एका वस्तीवरती आपले जे विश्वस्त आहे दरवर्षीचे, त्या ठिकाणी आपला हा मुक्कामाला आपण पोहोचलो. खरं तर आजचा हा प्रवास थोडासा कठीण होता, कारण की पालखी आपल्यासोबत नव्हती आणि आपण जो हा पूर्ण प्रवास आहे कर्जत ते रावगाव हा पूर्ण प्रवास पायी पायी आणि एकट्याने केलेला आहे. त्यामुळे जरा थोडासा अंगामध्ये शीण आला आणि खरं तर आम्ही फार लवकर या ठिकाणी पोहोचलो असतो, कारण की अंतर फार कमी होतं, परंतु तसं काही झालं नाही. त्यामुळे हळूहळू रमत गमत सगळे आमचे जे वारकरी ते या ठिकाणी पोहोचले. आता पालखी आपल्याला उद्या या ठिकाणी उद्याकडं इथं रावगावला येणार आहे, परंतु आपण आता पंढरपूरच्या दिशेने रवाना उद्या सकाळी त्या ठिकाणी होणार आहोत. तर.
आ सर्व सुखाचे आगर बापर कुमादेवीवर.
कोण करे पुण्याची गणना कोण पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
पुण्याची गणना कोण करे, पुण्याची गणना कोण करे.
हरिमुखे माना, हरिमुखे माना, हरिमुखे माना, हरिमुखे माना, हरिमुखे माना माना, हरिमुखे माना, हरिमुखे माना.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
हे विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.